नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा, महाराष्ट्रात सर्वात जास्त सोयाबीन बाजारभाव कुठे मिळाला आहे. महाराष्ट्रात आज कर्जत या ठिकाणी महाराष्ट्रातील उच्चांकी सोयाबीन बाजारभाव 4500 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे ठिकाणं जे आहे या ठिकाणी किती सोयाबीन बाजारभाव आहे, आवक कोणत्या भागामध्ये किती आहे, सोयाबीन बाजारभावामध्ये थोडीशी वाढ झालेली आहे, तर ही वाढ किती झालेली आहे याची सविस्तर चर्चा आपण आज या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये सध्या वाढ झालेली दिसत आहे. किती वाढ झाली आहे ते बघूया. तर सुरुवातीला पहिला बाजारपेठ अमरावती 3117 क्विंटल आवक आली आहे. 3700 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आज मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केटचा विचार जर करता अमरावतीमध्ये आज चांगली आवक दिसत आहे. कारंजा 3000 क्विंटल 4100 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे उमरेड सोयाबीन मार्केट 1939 क्विंटल आवक आली आहे. 3900 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड सोयाबीन मार्केटमध्ये आज आपल्याला दिसत आहे. त्यानंतर अमरावती 4200 क्विंटल आवक आलेली आहे. 3500 ते 4200 रुपये बाजारभाव अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये आहे. अमरावतीमध्ये उच्चांकी आवक दररोज येत असते, बाजारभावसुद्धा या ठिकाणी स्थिर आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील उच्चांकी बाजारभाव कर्जत 10 क्विंटल 4300 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कर्जत या मार्केटमध्ये आज मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अकोला 2070 क्विंटल आवक आली आहे. 3600 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अकोला या शहरामध्ये आहे. महाराष्ट्रात मागच्या काही दिवसांपेक्षा आता थोडी सोयाबीनची बाजारभाव सुधारत आहे. 5000पर्यंत सोयाबीन जाऊ शकते. त्यानंतर पुढील बाजारभाव बघूया. उमरेड 4200, मलकापूर 4000, वणी 3800, जामखेड 3900, शेवगाव 3700, गंगाखेड 4100, मनावत 4000, वरुड राजा 3800, देऊळगाव अंबेजोगाई 4000, चाकूर 4000, उमरगा 3850, सेनगाव 3900, उमरेड 4000, काटोल 3900, पुलगाव 3800, सिद्धी 3700, सिद्धी सेलू 3900, बीड 3900, चिखली 4000, अकोला 400, लासलगाव निफाड 4100, मेहकर 4100, हिंगोली 400, नागपूर 4000, सोलापूर 400, कारंजा 400. महाराष्ट्रातील हे होते आजचे महत्त्वाचे सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रातील सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, मका असेल यांचे 100% ॲक्युरेट बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.